वाटली डाळ सगळ्या महाराष्ट्रीयन घरांमध्ये गौरी गणपतीच्या दिवसात विशेषतः पारंपरिक पद्धतीने ही वाटली डाळ नक्कीच बनवली जाते, कारण हा पदार्थ अतिशय satvik आहे. कांदा, लसूण आणि इतर कोणत्याही प्रकारचे मसाले याच्यामध्ये वापरलेले नाही आहेत आणि खूप झटपटही बनतं. चला तर मग सगळ्यात आधी चणा डाळ आपल्याला कमीत कमी 4 ते 5 तास भिजवत ठेवायची आहे. रात्रभर भिजवली तर उत्तम. साधारणपणे मी 1 कप चण्याची डाळ ह्याच्यामध्ये घेतलेली आहे आणि ती हाताने अशी सहज तुटल्यावर आपण समजू शकतो की ती व्यवस्थित भिजली गेली आहे. सगळं पाणी काढून टाकायचं आहे. मिक्सरच्या जारमध्ये ही डाळ घालायची आहे. डाळीबरोबर वाटताना आपल्याला घालायचं आहे थोडंसं आलं आणि मिरची. जर आलं खात नसाल तर आलं स्किप केलं तरीही काहीच हरकत नाही आहे. मिरच्यांचे असे बारीक तुकडे मी केलेले आहेत, थोडासा आल्याचा तुकडा घातलेला आहे आणि या डाळीला आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे, पेस्ट करायची नाही आहे. गरज पडली तरच थोडं पाणी घालायचं आहे, शक्यतो पाणी घालणं अवॉइड करायचं आहे. पाणी घातलं थोडं तरीही काही हरकत नाही. आपण जेव्हा डाळ परततो तेव्हा ती कोरडी होत जाते, त्यामुळे अगदीच आटापिटा करू नका की ते खूपच कोरडं व्हायला पाहिजे, असं शक्य तितकं कोरडं आपल्याला करायचं आहे. चला तर मग जाडसर ही डाळ वाटून झालेली आहे, व्यवस्थित झालेली आहे, हे बघा तुम्ही बघू शकता. आणि आता आपण फोडणी करायला घेऊया. थोडंसं तेल घ्यायचं आहे, खूप जास्त तेलाची काही गरज नाही आहे. मोहरी घालायची आहे, जिरं घालायचं आहे, हिंग घालायचं आहे, कडीलिंब घालायचं आहे आणि हळद घालायची आहे. खूप बेसिक फोडणी आहे. त्याच्यानंतर लगेचच आपल्याला डाळ घालून घ्यायची आहे आणि डाळ घातल्यानंतर छान याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे बघा, अतिशय साधी सिंपल रेसिपी आहे. एवढीच फोडणी आपल्याला करायची आहे. डाळ त्याच्यामध्ये परतत घ्यायची आहे. डाळ छान परतून घेणं आणि त्याच्यामध्ये वाफ काढून त्याला शिजवून घेणं हे खूप इम्पॉर्टंट काम आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की खालून ती अशी थोडी थोडी कोरडी होत चाललेली आहे. व्यवस्थित अशाच पद्धतीने परतायचं आहे आणि झाकण लावून वाफ काढून घ्यायची आहे. साधारण 3 ते 4 वाफांमध्ये ही डाळ एकदम व्यवस्थित शिजते. हे बघा, छान मस्त कोरडी होत चाललेली आहे. झाकण ठेवायचं आहे, एक वाफ काढून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने साधारणपणे 3 ते 4 वेळा व्यवस्थित वाफा काढून घेतल्या ना की डाळ एकदम मस्त सुटसुटीत होते. ही डाळ करायला अतिशय सोपी आहे. गणपती गौरीच्या थाळीमध्ये तुम्ही नैवेद्य म्हणून वापरू शकता किंवा असं सहज म्हणून नाश्त्याला खायची आहे तरीही तुम्ही ही खाऊ शकता. हे बघा, छान अशी कोरडी होत आलेली आहे. आता पटापट आपण वाफा काढून घेऊया. हे बघा, आणि जोपर्यंत वाफ धरते आहे, डाळ शिजते आहे, तोपर्यंत आपण कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची, ओला नारळ खाऊन घ्यायचा आणि लिंबू चिरून घ्यायचं, म्हणजे वेळही वाचतो आणि पुढची तयारी आपली तयार राहते. हे बघा, किती मस्त सुगंधही याला येतो आहे, वाफ धरत आहे, छान डाळ सुटसुटीत होत आहे, हळूहळू व्यवस्थित वाफेवर डाळ शिजत आहे. त्यामुळे ही पचायलाही हलकी असते, पौष्टिक आहे, खूप जास्त मसाले नाही आहेत. त्यामुळे कोणत्याही घरी तुमचं फेस्टिवल वगैरे असेल तर ते नैवेद्यासाठी हा पदार्थ अतिशय उत्तम आहे करायला. बऱ्याच पारंपरिक घरांमध्ये केला जातो, पण यावेळेस नक्की आवर्जून ट्राय करून बघा.
हे बघा, ऑलमोस्ट तयार झालेलं आहे. असंच कालथ्याने थोडं थोडं त्याला फोडून घ्यायचं आहे, जेणेकरून गुठळ्या वगैरे होणार नाहीत. चवीपुरती मी थोडीशी साखर याच्यामध्ये घातलेली आहे. जर तुम्ही साखर खात नसाल तर स्किप करा, पण जर साखर घालाल तर छान एक सगळ्या चवींचा खूप मस्त बॅलन्स ह्याच्यामध्ये येतो. चला तर मग ऑलमोस्ट तयार आहे. बघा आता किती मस्त सुटसुटीत झालेली आहे. भरपूर हिरवी कोथिंबीर, फ्रेश हिरवी कोथिंबीर याच्यामध्ये घालायची आहे. खवलेला ओला नारळ घालायचा आहे आणि लिंबू पिळून घ्यायचा आहे. कधीही कोणताही पदार्थ बनवताना कोथिंबीर, लिंबू आणि ओला नारळ हे सगळे पदार्थ गॅस बंद करूनच घालायचे, जेणेकरून ॲल्युमिनियममध्ये जर तुम्ही बनवत असाल किंवा इतर कोणत्याही भांड्यांमध्ये गरम पदार्थांमध्ये लिंबाची रिॲक्शन होणार नाही आणि हे जे पदार्थ असतात ना त्याचे फ्लेवर्स ॲब्सॉर्ब व्हायला जास्त मदत होते. चला तर मग मस्त ढवळून तयार आहे. थोडंसं झाकून ठेवायचं 5 मिनटं आणि लगेचच सर्व करायची. सर्व करतानाही मस्त छान वरतून कोथिंबीर घालायची, ओला नारळाचा चव घालायचा, हवं असल्यास लिंबू घालायचं, नाही घातलं तरी चालेल.